नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला कोणी ना कोणी नक्की आवडत असतं. त्याचप्रमाणे एखाद्या पुरुषाला स्त्री आवडते तेव्हा तो तिला आकर्षित करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तर स्त्रीला आकर्षित कसं करावं हेच आपण आज या व्हिडिओमधून पाहतोय. तर त्यासाठी काही आपण मुद्दे पाहणार आहोत. तर अशा 6 गोष्टी आहेत ज्यामुळे स्त्रीला आपण सहज आकर्षित करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 6 गोष्टी ज्यामुळे आपण स्त्रीला सहज आकर्षित करू शकतो. तर नंबर 1, body language. Body language, त्यांची स्त्रियांची बॉडी लँग्वेज तुम्ही हलकीशी कॉपी करा आणि त्यांना वाटेल की तुम्ही त्यांच्यासारखेच त्यांच्याशी जोडले गेलेले आहात. नंबर 2, रोमांचक आणि आठवणीत राहील अशा ॲक्टिव्हिटीचा प्लॅन करा. त्यामुळे तुमच्या मनात त्यांच्यासाठी खूप काही खास जागा निर्माण होईल आणि तुम्ही त्यांच्या नेहमीच आठवणीत राहाल. मित्रांनो, नंबर 3, तर तुमच्याविषयी लगेच काही सांगू नका, कारण काही रहस्यमय गोष्टी अशा ठेवा की त्यामुळे तिला तुमच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आणखी वाढेल. त्यामुळे पूर्णपणे तुम्ही तुमच्याविषयी पूर्ण तिला सांगू नका. नंबर 4, तिचं बोलणं बारकाईनं ऐका. ती काय म्हणते ते शांतपणे ऐकून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावरती छान अशी चर्चा करा. तिला सजेशन द्या, तिच्या एखाद्या अडचणीत तिला मदत करा. यामुळे ती तुमच्यासाठी खूप खास फील करेल. मित्रांनो, नंबर 5, जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलायला सुरुवात करता तेव्हा नेहमी सकारात्मक बोलण्याची सुरुवात करा. त्यामुळे तिचे कौतुक करा. त्यामुळे तिला तुमच्यासोबत कम्फर्टेबल वाटेल आणि ती तुम्हाला नेहमीच तिच्या मनात स्थान देईल. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामुळे स्त्रीला तुमच्याविषयी काही खास फिलिंग नक्की वाटणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती.